मंडळी, कोकणातून तुमचं प्रथम स्वागत करतो आपल्या kokanchananu YouTube चॅनलमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा.
पप्पा वरटतील.
तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत कोकणातल्या आमच्या पप्पांच्या बागेत आणि मी असाच दादासोबत आलो होतो बागेला पाणी लावायला.
हा,
मग म्हटलं एक बागेचा व्हिडिओ बनवूया. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
पाणी असेल तर मजा आहे. काय दादा, बागेला पप्पांनी सजवलं नाही बाग बऱ्यापैकी. हा, कुठं आहे? ह्या पहा सुपार आहे. वांदर पाडतात ना. कुठं आहे? मला नाही बा दिसली. उंडी आहेत इकडे, पाडले आहेत बा. चल चल. इथे पण आहे. शिफ्ट झालेच वाटतं. इकडे द्या. हे बघ, हा झाला इथं.
काय?
नाही नको, मला आता चढवत पाय दुखायला लागला.
अरे ही बघ, काटे आहे बघ.
कसा पाडू? जवळ आहे. हे पकड, बघू दे मला जमतंय का. अरे खोकू नको, तुझा खोकला येईल व्हिडिओ.
येतोच तो.
इथे इथे बरोबर आहे ना? पडू काय? आई ते पडल्या बऱ्या.
खोकला घेऊ नको ह्याच्यात, खोकला कट कर.
हा दे इकडे बघू दे कशी कशी हे करायची. तू नीट करत नाही व्हिडिओ. ह्या बघा बागातल्या सुपाऱ्या. झालं नव्हतं रे अजून, थोडेसे कच्चे आहेत. पप्पा वरटतील. हा <laughs> जाऊ दे, कच्च्या तर कच्च्या, एखादा दिवस व्हिडिओ दाखवला तर भेटल्या. हा बघा, चल. तर अशा रीतीने मित्रांनो आपण निघालेलो आहे घरी आता. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळेल अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. जय शिवराय, हर हर महादेव, जय श्रीराम, बाय.